आखाडचा शेवटचा रविवार, चिकन मटनच्या दुकानाबाहेर रांग आहेच, पण याच दिवसाचा फायदा राजकीय पुढाऱ्यांकडूनही घेतला जातोय. याचं कारण म्हणजे पुण्यातील धानोरी परिसरात एका दाम्पत्यानं तब्बल 5000 किलो चिकन मोफत वाटण्याचा कार्यक्रम राबवलाय. चिकन घेण्यासाठी प्रत्येक व्यक्तीकडून ओळखपत्र घेतलं जातंय आणि मगच चिकन फ्री मिळतंय. पण हा हटके उपक्रम कशासाठी याचा आढावा आमचे प्रतिनिधी अक्षय बडवेंनी घेतलाय, पाहूयात.
पुण्यातील धानोरी परिसरात मी आता उभा आहे आणि आपण जर या ठिकाणी पाहिलं तर मतदारांपर्यंत पोहोचता यावा आणि जनसंपर्क वाढावा यासाठी थेट या भागातल्या नागरिकांसाठी तब्बल 5000 किलो मटनचं वाटप जे आहे ते या ठिकाणी आपल्याला मोफत पद्धतीने केलं जातं आहे आणि यासाठीच या सगळ्या आस्वाद घेण्यासाठी मोठी गर्दी आहे. जे कोणी नागरिक या ठिकाणी याचा लाभ घेण्यासाठी येत आहेत त्यांच्याकडनं या ठिकाणी आधार कार्ड आणि वोटर ID proof म्हणजे थोडक्यात आयडेंटिटी प्रूफ देण्यासाठी या ठिकाणी एक रिसीट दिली जाते.
आज आम्ही 1 किलो चिकन दिलं तर ती 4 लोक खातील, मुलगी असन, मुलगा असन, महिला असन, पुरुष, हे सगळेजण खातील आणि घरामध्ये ते आनंदाने राहतील. नाही तर आपल्याकडे आखाड म्हणलं की रविवार दारू पिणं, पडणं, पार्ट्यांना जाणं, धांगडधिंगा करणं, याच्यापेक्षा लोकांच्या आरोग्याची काळजी आपण घेऊ.
जवळजवळ आपण याच्यामध्ये 7 ते 8 ठिकाणी चिकन वाटप ठेवलेलं आहे आणि विशेष म्हणजे महिला सुद्धा चिकन घ्यायला येतात, हे इथं विशेष आहे, कारण की सगळे सण महिला साजरा करतात पण आखाड हा मौज मजेचा सण असतो आणि तो फक्त पुरुषच का करतात, त्याचा आनंद महिलांना सुद्धा भेटला पाहिजे आणि म्हणून आमच्या धानोरी परिसरातल्या महिला सुद्धा याचा लाभ घेतात, याचा आनंद आहे.
कॅमेरामन किरण काजेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.